नमस्कार मित्रांनो, मी गोपीचंद कोळी, Creative Gopi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, सध्या टेम्परेचर जो आहे तो 40 ते 42 अंश सेल्सिअसपर्यंत आहे. पण काल संध्याकाळी झालेल्या अवकाळी पावसामुळे सगळं जो वातावरण जो आहे तो थोडाफार गारवा निर्माण झालेला आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांचे गहूचं रास वगैरे संपलेले आहेत. आमचं पण थोडं गहू राहिलेलं आहे, त्या गहूचं रास आम्ही आज करून घेतो आहे, कारण काल पाऊस पडत होता. लवकर जेवढे शक्य होईल तेवढे सगळं कापणी करून आम्ही ठेवलेलं आहे. तेच रास आज आम्ही करतो आहे. आणि ते रास करण्यासाठी आम्ही जे मशीन बोलवलेलं आहे रास करायचा, ते मशीन त्या शेतकऱ्याने जुगाड करून तयार केलेलं ते मशीन कशा पद्धतीने आहे, त्याला सेटअप कसं केलेलं आहे, ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतो आहे. कारण तो शेतकरी त्या मशीनला ग्लॅमर जो जीप आहे, जीपच्या बॉडीवर बसवलेला आहे आणि त्याला बैलाच्या सहाय्याने न ओढता त्यांनी पूर्ण दोन इंजन बसवून त्याला पूर्ण एक फोर व्हीलर ट्रॅक्टरप्रमाणे म्हणा, जीपप्रमाणे त्याला पूर्ण हँडलिंग करता येतो. तो कशा पद्धतीने केलं आहे हे दाखवतो आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा आमचं जमीन थोडं चिवट भाग येतो आहे, कारण पाण्याचा निचरा जास्त होत नसल्यामुळं आमच्याकडचा जो जमीन आहे, जमीन नापीक होण्याचं प्रमाण आमच्याकडे जास्त आहे. आणि त्यासाठी आम्ही शेतामध्ये एका साईडला अशा पद्धतीने आपण चरी म्हणा अथवा जे पाण्याचा निचरा होण्यासाठी लाळवा असतो असं 3 फूट खोल हे खड्डा घेतलेला आहे. आणि अशा पद्धतीने हे पाणी आम्ही आउटलेटच्या एका ठिकाणी काढून ज्या ठिकाणी ओढा आहे त्याला कनेक्ट करून दिलेला आहे. आता तुमच्याकडं जर तुमचं जमीन जर नापीक अथवा चिवड होत असेल तर तुम्ही पाण्याचा निचरा होण्यासाठी काय करताय हे कमेंटमध्ये करा. आणि बघा, पाणी जास्त निचरा होत नसल्यामुळं अशा पद्धतीचा गहू आमच्याकडं जास्त प्रमाणात येतो आहे. आणि शक्यतो भीमा नदीकाठी जे काही शेतजमीन आहेत ते अशा पद्धतीने बऱ्या ठिकाणी नापीक झालेलं आहे. आणि पीक फक्त ऊसाशिवाय दुसरं पीक कुठलं येत नाही. पण आता बघा, हे गहू मला वाटतं थोडं लेट पेरणी झालं होतं, पण तो डिसेंबर 20 तारखेनंतर मला वाटतं डिसेंबर 25ला काहीतरी पेरणी केलं होतं. पण जमिनीचा कुवत नसल्यामुळं तुम्ही पाहू शकता गहू एकदम बारीक धरलेला आहे, जणू दाणे पण भरले नाहीत. पण ते याच गहूचा आज आम्ही जेवढं काय आहे कापणी केलेलं आहे, थोडंफार जे चांगल्या प्रतीचं आहे ते कापणी केलेलं आहे, त्याचंच आज आपण रास करतोय. आणि अशा पद्धतीने आमच्या शेतातला व्ह्यू आहे, सकाळचा व्ह्यू आहे. आता गहू काढल्यामुळं आपण शेतामध्ये सगळे म्हैस वगैरे बांधून ते आता या उन्हाळ्यामध्ये नांगरणी करण्यापर्यंत आता जनावरांना चारण्यासाठी सोडतोय. हे पहा, हे रास करायचं मशीन आहे. ह्याला कशा पद्धतीनं जुगाड करून ह्यांनी बसवलेले आहे ते पाहू शकता. ह्यामध्ये पुढे एक इंजिन बसवलेलं आहे आणि ॲक्च्युली हे जे बॉडी आहे ते एका ग्लॅमर गाडीचं बॉडी आहे. या बॉडीला पूर्ण एक फोर व्हीलरचं सेटअप या शेतकऱ्यांना जुगाड करून बसवलेला आहे. याला आतील भाग बघू शकता. समोरील बाजूला असं एक इंजिन आहे. हा इंजिन जो आहे हा पुढं गाडी चालवण्यासाठी आहे आणि आतील बाजूला जो एक इंजिन दिसतोय हा इंजिन जो आहे पूर्ण मशीन चालवतोय आणि या ठिकाणी त्याला बसण्याचं स्टेअरिंग सगळं व्यवस्थित आहे. स्टेअरिंगचं या ठिकाणी त्याला बसण्यासाठीचा जागा जो स्टेअरिंगचा जागा त्यांनी तयार केलेला आहे. आणि या गाडीला हायड्रोलिक ब्रेक आहे मित्रांनो आणि एक्सलेटर वगैरे सगळं याला अटॅच केलेलं आहे. आणि पूर्ण जो बॉडी आहे, खालचा जो बॉडी आहे तो ग्लॅमर गाडीचा असल्यामुळं गिअर सिस्टीम रिव्हर्स फॉरवर्ड दोन्ही होतो गाडी. पहा आणि कशा पद्धतीने ह्याला जुगाड बनवलेला आहे आणि एकदम व्यवस्थित शेतामध्ये कुठल्याही भागामध्ये सहजपणे हा मशीन घेऊन जाऊ शकतो. म्हणजे गावाकडचे शेतकरी पण काही कमी नाहीत की कशा पद्धतीने जुगाड करून आपलं काम सोयीस्कर करून घेतील हे सांगता येत नाही. हे पाहू शकता, एकदम असं नाही की सेटअप करताना एकीकडं झालं असं काहीच नाही, व्यवस्थित पद्धतीने हा जुगाड यांनी केलेला आहे. मशीनचा देशी जुगाड तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये करा. आणि हा आता गहूचा रास चालू करताना तुम्हाला दाखवतो नेमकं कशा पद्धतीने वर्क करतोय अथवा चालू केल्यानंतर ना गाडी पळती कशी हे पण तुम्हाला दाखवतोय. तर ह्या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत पहा, म्हणजे ह्या गाडीचं संपूर्ण माहिती तुम्हाला पाहायला मिळेल.